एक मिनिट संपल्याशिवाय कसं पकडू? चला,
गणेश गोरे यांच्याकडून विकीसाठी शंभर.
विश्वजीत मधले सूरज करा, अभिजित सरगर, विशाल हे येणार आहे का? सोमनाथ बोराटे सराव, अमोल निंबाळकर आलेला आहे सोमनाथ. वा,
एक उद्योजक आणि प्रगतशील बागायतदार आणि ग्रामपंचायत सदस्य कांताबा देवकर यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माफी कदर केली, धन्यवाद.
धन्यवाद. जमीर मुलानी यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आहे उत्कृष्ट कॉमेडी बद्दल. जमीर त्याचे आपलं हार्दिक स्वागत आहे.
चला, नवीन पंचाची नियुक्ती झाली आहे. संदीप बोराटे, कैलास गोरे, माधव दाते, संतोष रणदिवे ताबडतोब चला.
भालचंद्र पाटलाचा पट्टा विजय झाला. नितीन गरे
या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे युवक नेते सन्माननीय जीवनजी जानकर साहेब यांचं या ठिकाणी फोंडशेत नगरीत आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मी फोंडशेत गावच्या वतीने व यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय माळशेज तालुक्याचे विद्यमान आमदार विठ्ठलरावजी जानकर यांचे सुपुत्र सोलापूर जिल्ह्याचे युवक नेते सन्माननीय जीवनजी जानकर साहेब यांचं फोंडशेत नगरीमध्ये आखाड्यामध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मी फोंडशेत गावच्या वतीने व यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम.
अध्यक्ष तसेच राजेंद्र पाटील, हनुमान तात्या, पोपट मोराटे, विजय पाटील, जीवन मैया जानकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी जीवन भैया जानकर यांचा सन्मान या ठिकाणी फोंडशेत गावच्या वतीने व यात्रा कमिटीच्या वतीने सन्मान संपन्न होतोय.
सर्व ग्रामपंचायत सरपंच, डेप्युटी सरपंच, सदस्य, यात्रा कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि खजिनदार यांच्या वतीने सन्मान होतोय. आणि एक सुप्रसिद्ध वस्ताद मधुकर रणदिवे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. उत्कृष्ट क्वालिटी बद्दल धन्यवाद मधुकर वस्ताद.
जीवन जानकर साहेबांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. शंकर कुंभार, संग्राम पाटील, अतुल झंजे, समाधान पातोळे, सोमनाथ शीत, सौरभ भोर, दत्ता गोरे आणि संग्राम शेंडगे. वरल्या तीन कुस्त्या सोडून सगळ्याला पुकार दिलाय कृष्णा. तीन कुस्त्या सोडून जाहीर सगळ्याला पुकार दिलाय, सगळ्याला. अर्थ खाता ओ न्यायदानाचं काम तुमच्याकडे आहे. तीन कुस्त्या सोडून सगळ्याला पुकार दिलाय पाटील. हो, तिथं कणका निर्णय असतोय. अर्थ खाता सज्ज आहे तिथं. ग्रामसेवकाकडे गावची पिशवी आणि तुमच्याकडे यात्रेचं मैदान. हा जीवन जानकर साहेब यांचा सन्मान आणि या गावचे विद्यमान सरपंच पोपट बोराटे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बद्दल पाचशे रुपयाचा बक्षीस आहे. धन्यवाद पोपट बोराटे. संदीप बोराटे सारखा एक पैलवान तयार केला आणि आता राजकीय क्षेत्रातले पैलवान अण्णा वाघमोडे म्हणतात त्याला. काळे आला काळे एरा.